नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी तसेच सर्व काही जे शासकीय योजनेतील लाभार्थी आहेत, जे की अलग अलग योजना आहेत, त्या योजनेमधील जे काही लाभार्थी असतील त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी तर ही आनंदाची बातमी आहेतच, त्याचबरोबर जे इतर योजना आहेत, ज्या काही सरकारी योजना आहेत इतर, त्या सर्व योजनांचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा राहणार आहे. तर बघा, आता तुमची फसवणूक होणार नाही आहे, कुणाचीही फसवणूक होणार नाही आहे. या अगोदर काय व्हायचं की तुम्हाला जर काही कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला एक अर्ज करावा लागत होता, त्याबरोबर कागदपत्रे जोडणी, प्रमाणपत्र जोडणी, त्याचबरोबर इतरही काही दाखले जोडायचे असतात, त्याचबरोबर आणखीनही ती प्रोसेस करण्यासाठी जे काही तहसील जवळ किंवा मग जे तिथं वाइंडर्स किंवा मग इतरही जे काही मधातले लोकं असतील ते तुमच्याकडून खूप सारे पैसे घ्यायचे, ते भरून द्यायचे, फॉर्म भरून द्यायचे किंवा मग फॉर्म तिथं जमा करून द्यायचे, तहसील ऑफिसमध्ये जाऊन ते सर्व कामं करून देण्यासाठी. अशा प्रकारचे तुमच्या जवळून ते खूप मोठ्या प्रमाणात रक्कम घ्यायचे आणि त्यानंतर ते कामं जे आहे हळूहळू हळूहळू मग ते तुमचे कामं करून द्यायचे. परंतु आता सरकारनं असं एक नियम किंवा मग एक प्रकारचा असा एक ॲप आणलेला आहे ज्यामध्ये की तुम्हाला आता ही सर्व कामं घर बसल्या करता येणार आहे. तुम्हाला कुणालाही पाच पैसेही द्यायची गरज पडणार नाही आहे. तुम्हाला कुठलीही माहिती हवी असल्यास ती तुम्हाला घरबसल्या ऑनलाईन तुमच्या मोबाईलवरच मिळणार आहे. तुम्हाला कुठलंही कागदपत्र, कोणतं कागदपत्र लागणार आहे या योजनेसाठी किंवा मग कुठलीही योजना असो ज्याची माहिती तुम्हाला घ्यायची असेल त्याबद्दलची, त्याचबरोबर काही जे प्रमाणपत्र असतात ते अपलोड करायचे असतील, काढायचे असतील, किती रुपये तुम्हाला त्या ठिकाणी लागतील, तर ही शासकीय नियमानुसार जे काही पैसे असतात ते त्या ठिकाणी तुम तुमचं जे प्रमाणपत्र काढण्यासाठी लागतात ते लागतीलच. जसं की सत्तर रुपये हयातीचं प्रमाणपत्र काढायचं आहे तर सत्तर रुपये, रहिवासी दाखला काढायचा आहे तर ऐंशी सत्तर, असं काहीतरी शासकीय जे नियम असतात त्या नियमानुसार ते पैसे घेतात. परंतु एवढे जास्त घेत नाहीत, शासकीय नियमानुसारच ते पैसे घेतात, जसे की सत्तर रुपये, साठ रुपये, ऐंशी रुपये अशा प्रकारे. आणि ती फीज भरून तुम्हाला जे काही तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला ऑनलाईन तिथं जागच्या जागीच तुमच्या घर बसल्या तुमच्या मोबाईलवरूनच तुम्हाला काढता येणार आहे आणि तिथंच तुम्हाला ते त्या योजनेशी अपलोडसुद्धा करता येणार आहे, म्हणजे त्या योजनेला जोडतासुद्धा येणार आहे. सर्व कामं तुम्हाला आता ऑनलाईन तुमच्या घरीच तुम्हाला करता येणार आहे मोबाईलच्या माध्यमातून. सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो बघा, आता तुम्ही हे म्हणत असाल की कित्येक दिवस झाले हे तुम्ही सांगत आहे, परंतु आम्हाला काही प्रूफ वगैरे, तर प्रूफसुद्धा आहे माझ्याकडे, शासन निर्णयसुद्धा आहे आणि मी तुम्हाला तो दाखवून देणार आहे आणि त्यामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो. बघा, सा-, हे एक, एक प्रकारची अशी नवीन शासकीय योजना आहे. शासनानं एक प्रकारे नवीन योजना चालू केली की जे काही लाभार्थी आहेत, जे काही महाराष्ट्रातील लोकं आहेत, जे काही महाराष्ट्रातील जनता आहे, यांच्यासाठी ही सुविधा नवीन शासनानं तयार केलेली आहे, चालू केलेली आहे. आणि या योजनेनुसार तुम्हाला ज्या काही सरकारी योजना आहेत त्या सर्व सरकारी योजनांची माहिती घरबसल्या तुम्हाला तुमच्या मोबाईलद्वारे मिळणार आहे. आणि त्या मोबाईलवर तुम्हाला जे काही एक व्हॉट्सअप चॅटबॉक्स येणार आहे त्यामध्येच तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व शासकीय योजनांची माहिती, तुम्हाला जर काही, अ, कोणती योजना जसं की दिव्यांग बांधवांसाठी काही योजना आली आहे का असं टाईप केल्यावर तुम्हाला डायरेक्ट त्या योजनेबद्दलचा GR एस तुम्हाला तिथं दो-, दिसून येणार आहे. त्याचबरोबर, अ, शासकीय, आता समजा दिव्यांग बांधवांची जी अनुदान वाढ झालेली आहे तर तुम्हाला, अ, सर्च तिथं जर टाईप केला तुम्ही की या दिव्यांग बांधवांची जी, अ, अनुदान वाढ आहे त्याबद्दलचा शासन निर्णय, तर तो शासन निर्णय तुम्हाला दिसून येणार आहे. जसं शासन निर्णय आला नाही अजून, परंतु शासन निर्णय आता येणार आहे लवकरच. तर तो शासन निर्णय आल्यावर नंतर तुम्ही सर्च केलं तर तो शासन निर्णय तुमच्या मोबाईलवर तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे एका क्लिकवर, एका क्लिकवर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप चॅट बॉक्समध्येच ते सर्व काही माहिती देणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर हयातीचा दाखला काढायचा असेल किंवा मग रहिवासी दाखला असेल किंवा इतरही कोणतं प्रमाणपत्र असेल तर हे तो सुद्धा तुम्हाला तुमच्या मोबाईलवरूनच काढता येणार आहे आणि ते तुमच्या, अ, योजनेला संलग्न करता येणार आहे. त्याची फीज असते, ते सरकारी नियमानुसार तुम्हाला तिथं फीससुद्धा भरावी लागणार आहे, सत्तर रुपये अस्सी रुपये जे काय असेल ते, आणि त्यानंतरच तुम्हाला तो दाखला तिथं मिळणार आहे आणि त्या तिथूनच तुम्हाला तो अपलोडसुद्धा करता येणार आहे, तुमच्या शासकीय योजनेला तुम्हाला लावता येणार आहे. तर अशा प्रकारची ही योजना, तर लवकरात लवकर मी तुम्हाला तो शासन निर्णय दाखवून देतो. तर बघा मित्रांनो, हाच तो शासन निर्णय आहे. व्हॉट्सअप चॅटबॉट विकसित करण्याकरिता आवश्यक खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशीचा हा शासन निर्णय आहे. तर प्रस्तावना बघून घेऊया. भारत सरकारकडून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव निमित्त भारताला सन दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस करण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे. त्यास अनुसरून नियोजन विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनेनुसार राज्याच्या एकत्रित दीडशे दिवसांचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला असून त्यानुसार विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस तयार करण्यात आली येत आहे. सदर प्रकरणी राज्यामध्ये दीडशे दिवसांच्या कार्यक्रमाचे दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस ते दोन दहा दोन हजार पंचवीस यशस्वी नियोजन करून प्रभावीपणे राबवण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी त्यांच्या दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने ई गव्हर्नन्स रिफंड अंतर्गत थ्री नोवल टच ॲप्लिकेशन अंतर्गत सर्व्हिस डिलिव्हरीकरिता व्हॉट्सअप चॅटबोटचा वापर या मुद्द्यांच्या अनुषंगाने विका विभागाच्या महत्त्वपूर्ण योजना या व्हॉट्सअप चॅटबोटच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे, शासकीय सेवांची माहिती जनतेला व्हावी, त्याचा लाभ घेण्याबाबतची प्रक्रिया, लागणारी कागदपत्रे इत्यादीची माहिती व्हावी याकरिता व्हॉट्सअप चॅटबोट विकसित करण्यास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय बघा, ई गव्हर्नन्स रिफॉर्म अंतर्गत थ्री नोवल टच ॲप्लिकेशन अंतर्गत सर्व्हिस डिलिव्हरीकरिता व्हॉट्सअप चॅटबोटचा वापर या मुद्द्यांच्या अनुषंगाने विभागाच्या महत्त्वपूर्ण योजना या व्हॉट्सअप चॅटबोटच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे, शासकीय सेवांची माहिती जनतेला व्हावी, त्यांचा लाभ घेण्याबाबतची प्रक्रिया, लागणारी कागदपत्रे इत्यादीची माहिती व्हावी याकरिता व्हॉट्सअप चॅटबोट विकसित करण्याकरिता अंदाजे नऊ लक्ष एक्कावन्न हजार ऐंशी फक्त इतक्या खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, ह्या विभागाने हा शासन निर्णय काढलेला असून सर्वच शासकीय योजनांची माहिती तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपवरच मिळणार आहे आणि सर्व जे काही तुम्हाला कामं करायची आहे ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही करू शकता आणि तिथंच तुम्ही तुम्हाला काही प्रश्न असतील, काही तुम्हाला तुमची समस्या असेल तर तिथं मांडू शकता, त्यांना विचारू शकता. चॅट करूनच तुम्हाला सर्व काही माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे ॲप जे आहे ते आता लवकरच तुमच्या सर्वांच्या व्हॉट्सअपवर किंवा मग मोबाईलवर येणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला सर्व माहिती आपल्या जे काही योजना आहे त्या योजनांबाबतची सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.